औरंगजेबाचे सुरत हे शहर लुटून महाराजांनी सुरतेची लक्ष्मी सिंधुदुर्ग या सागरी किल्ल्यावर खर्च केली. महाराजांना अजिंक्य असा जलदुर्ग बनवायचा होता आणि नोव्हेंबर सोळाशे चौसष्टमध्ये मालवणजवळच्या कुर्टे बेटावर जलदुर्गाचे काम सुरू झाले आणि पुढच्या तीन वर्षात अखंड अशी मेहनत करून एक भव्य असा अजिंक्य असा जलदुर्ग महाराजांनी उभारला. किल्ला उभारायचं काम एक आर्टिकल, एक वास्तुविशारद म्हणून हिरोजी इंदुलकर यांना देण्यात आले. या काळात महाराज आग्र्याला गेले होते, तेथे ते कैदेत सापडले, पण तरीही या जलदुर्गाचे काम मात्र चालूच राहिले. असं म्हणतात की हा किल्ला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून परत आले, आल्यानंतर त्यांनी पाहिले तेव्हा हा किल्ला पूर्ण झालेला होता. त्यांनी किल्ल्याचे काम पाहून आश्चर्यही व्यक्त केले आणि महाराज म्हणाले, आपण तर कैदेत होतो, मग हिरोजी इंदुलकर तुम्ही हा किल्ला बांधला तरी कसा, एवढा पैसा कुठून उभा केला? तेव्हा हिरोजी इंदुलकर म्हणाले की त्यांनी स्वतःचे दागिने गहाण ठेवून विकून पैसा उभा केला आणि हे काम पूर्ण केले. काही लोक म्हणतात की या गोष्टीची ऐतिहासिक पुरावा नाही, म्हणजे या गोष्टीचा कोणताही कागद नाही, पण तसा कागद नसला तरी हिरोजी इंदुलकरांनी सिंधुदुर्ग बांधल्याचा आणि ते स्वराज्याचे इमारत विभागाचे प्रमुख असल्याचा पुरावा जरूर उपलब्ध आहे. सोळाशे एकाहत्तर पासून पुढे सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत पुढच्या या तीन वर्षात याच हिरोजी इंदुलकरांनी रायगडावरील महाराजांचे राजवाडा, राणीवसा, राजसदन, बाजारपेठ, जगदीश्वराचे मंदिर आणि इतर अनेक बांधकामं केली. या तीन वर्षाच्या मेहनतीत त्यांनी अख्खा रायगड उभा केला. रायगडावर जर तुम्ही कधी गेला असाल तर तिथल्या जगदीश्वराच्या मंदिराकडे जाताना तिथल्या पायरीवर लिहिलेल्या ओळी तुम्ही जरूर वाचल्या असतील, ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना त्यांचं नाव रायगडाच्या एका पायरीवर लिहायला देणं ही देखील एक मोठी गोष्ट आहे. ज्याला योगदान देखील तेवढंच मोठं आहे, हे नक्कीच आहे. आता मग या व्हिडिओच्या मुख्य विषयाकडे आपण वळूया, मुख्य प्रश्नांकडे वळूयात. अनेक लेखांमध्ये, अनेक व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी याच हिरोजी इंदुलकरांना मृत्यूदंड दिला असं देखील आपण ऐकलं असेल. असं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आणि लेखांमध्ये सांगितले जाते. पण नवीन प्रकाशात आलेल्या काही अभ्यासकांनीही आणलेल्या पुस पुरावानुसार ही गोष्ट खोटी आहे हेही सिद्ध होते. अर्थात त्याच्यामध्ये बरेच तर्क करावे लागतात, पण तरीही छत्रपती शिवाजी महाराजांनी इंदुरकर यांना मृत्यूदंड दिला नव्हता हे तरी नक्कीच सिद्ध होत. पहिल्यांदा बघूयात मूळ प्रकरण काय. खरं तर यामध्ये दोन प्रकरण आहेत. पहिलं प्रकरण सतराशे त्रेचाळीस सालचं शाहू महाराजांनी एक वतनपत्र दाखवले जाते. हे वतनपत्र तुम्हाला मी स्क्रीनवरती दाख पण मी तुम्हाला इथे सोप्या भाषेत सांगते. वतनपत्रात हिरोजी इंदुरकरांचे पुत्र जानोजी इंदुरकर स्वतः सांगतात की साताऱ्याजवळचे करंजे गावची पाटीलकीचा तिसरा हक्क संभाजी इंदुलकराकडे यांच्याकडे होता. पण त्यांच्यावरती खूप कर्ज झाल्यामुळे त्यांच्या बायका आणि मुलांना कर्ज देणारा गोसावी उचलून घेऊन गेले आणि कैदेत ठेवले. त्यावेळी संभाजी इंदुलकर छत्रपती शिवाजी महाराजांना भेटले आणि महाराजांनी हिरोजी इंदुरकरांना त्यावेळी असंच विचारलं की संभाजी इंदुरकरांचा हिस्सा तुम्ही विकत घेता का? तेव्हा हिरोजी तयार झाले. इंदुरकर छत्रपती शिवरायांच्या सेवेत होते. तेव्हा हिरोजी इंदुरकरांनी सातशे सतरा होम देऊन संभाजी इंदुरकरांचा तो तिसरा पाटीलकीचा हिस्सा विकत घेतला. यात वतनपत्रात असे सांगितले आहे की जानोजी नेतात त्याचप्रमाणे आम्ही वतन अनुभवीत आलो. पण त्या उपयोगी राजश्री शिवाजीराजे यांनी इतरांनी आमचे बाप हिरोजी इंदुलकर यांच्यावर होऊन मौजे आरे तर्क परळी येथे त्यांना मारले. या वतनपत्रात हे समजत नाही की गुन्हा काय होता, कशामुळे मारले आणि नक्की इतरांनी कोणत्या कारणामुळे झाली. आता दुसरे प्रकरण काय आहे हे आपण पाहूया. पुरंदरच्या पायथ्याला पेठ नारायणपूर हे एक गाव आहे. यावेळी दुकाने आणि फेटा यांचे प्रमुख असलेले शेटेपणाची यादी राजवाड्यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधने खंड अठरामध्ये दिलेली आहे. या यादीमध्ये शेवटची नोंद अत्यंत महत्त्वाची आहे. ती इसवी सन सोळाशे सत्याऐंशी सालचे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या काळची आहे. यात हिरोजी इंदुरकर यांना दस्त केलेली देखील नोंद आहे. द जास्त म्हणजे अटक न अटक तर तिथे काही झालं. गोपाळ शेठ शेटिया आणि जाऊ जीवादा महाजन यांच्या नारायणपूरच्या शेटेपणाबद्दलचा वाद लागला होता. या वादात गोपाळ शेठ हल्ला यांनी त्यांचं शेटेपण गेलं. त्याबद्दल त्यांना हरकी म्हणजेच दंड द्यावा लागला होता एकशे पन्नास होम. त्यांच्याकडे नव्हती एवढी रक्कम. त्यांच्याकडे नसल्याने त्यांनी हिरोजी इंदुरकरांच्याकडून कर्ज घेतलं. ही घटना साधारण सोळाशे चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तरची आहे, म्हणजेच राज्याभिषेकानंतरचे.
या कर्जाची टप्प्याटप्प्याने परतफेड केल्यानंतर गोपाळ शेठनी केली, पण त्यांची परतफेड सुरू असताना हिरोजी इंदुरकरांना महाराजांनी दस्त केलं, म्हणजेच कैद केलं. आता या ठिकाणी हिरोजी इंदुरकरांना कैदेचा विषय येतो आणि मागे सांगितल्याप्रमाणे त्यांचा मुलगाच म्हणतो की महाराजांनी त्यांच्या वडिलांना मृत्यूदंड दिला. मग आता आपण नक्की काय घडलं ते बघूयात आणि कोणत्या गोंधळामुळे हा सगळा प्रकार झाला तेही तुम्हाला लक्षात येईल. हा सगळा प्रकार झाला हिजरी सणातल्या कॅलेंडरमुळे, म्हणजेच मुस्लिम कालगणनेमुळे. आणि त्या मुस्लिम कालगणनेच घरी घरी घेऊन कालगणनेत म्हणजेच आपण जे कॅलेंडर वापरतो त्या कॅलेंडरमध्ये रूपांतर करतानाचा हिशेब चुकल्यामुळे, तारखा चुकल्यामुळे हा सगळा घोळ झालाय. पण तो लक्षात कसा येतो ते बघूया. गोपाळ शेठ जेव्हा पैसे परत देत होता तेव्हा त्यापैकी साडेपन्नास होम त्याने हिजरी संघ म्हणजे एक हजार शहात्तर रवींद्र महिन्यांच्या सव्वीसाव्या दिवशी हिरोजींना दिले, म्हणजेच त्या तारखेपर्यंत हिरोजी जिवंत होते. त्यानंतर पुढे चार वर्ष गोपाळ सेठ पैसे परत देऊ शकला नाही. त्यानंतर सन तीसचा म्हणजे सवय आलं पासून सहिंदे सामान्यपर्यंत कर्जाच्या परतफेडीपोटी बावन्न होम त्याने हिरोजींना दिले. पण त्याचा अर्थ असा की निदान समानपर्यंत हिरोजींना कैद केलेले नव्हते आणि हिरोजी जिवंत होते. हे समान आलं हे वर्ष चोवीस मे सोळाशे ऐंशीला सुरू होऊन तेवीस मे सोळाशे एक्क्याऐंशी म्हणजे या काळात हिरोजींनी पैसे घेतले त्या काळात हिरोजी जिवंत असले पाहिजेत. आणि दुसरे म्हणजे हे वर्ष जेव्हा सुरू होतं त्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला निधन झालं होतं. जेव्हा बे बेचाळीस होम परत घेतले त्यावेळी म्हणजे सोळाशे ऐंशीच्या मे महिन्यानंतर पुढे कधीतरी त्यांना कैदी झाली असेल, म्हणजे सोळाशे एकोणऐंशी ते ऐंशी अशा वाचल्यामुळे आणि या काळात छत्रपती शिवाजी महाराज राजे असतील त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना हिरोजींना मृत्यूदंड दिला असा समज पसरला. खरं तर जेव्हा ही गोष्ट घडली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हयातच नव्हते. पहिल्या सांगितलेल्या पत्रात शिवाजी महाराजांची इतराची झाली उल्लेख आलाय, त्याच काय तेथे देखील पहिल्यांदा पाटीलकीचा हक्क विकत घेताना शिवाजी महाराजांचा उल्लेख कैलासवासी स्वामी असा आलाय, पण नंतर आलेला उल्लेख आलाय पण परत राजश्री शिवाजीराजे असे म्हटले. कदाचित त्या पत्रातल्या प्रिंटरमधला दोष असेल असे जाणकारांचे म्हणणे आहे. कारण शिवाजी महाराजांचा उल्लेख जेव्हा जेव्हा पुढच्या काळात केला जायचा तेव्हा तेव्हा त्यांना थोरले कैलासवासी स्वामी असे म्हटले जायचे. याचं वतनपत्रात सुरुवातीला तसा उल्लेख आला आहे, पण पुढे त्यांना राजश्री शिवाजी महाराज असा आला आहे. मग कदाचित त्यांनी राजश्री संभाजीराजे असे म्हणायचे असेल. हिरोजींची कैद आणि मृत्यूदंड या दोन्ही घटना संभाजीराजेंच्या काळातल्या आहेत. पुढचा प्रश्न मग असा की उत्पन्न होतो, छत्रपती संभाजी महाराजांनी मग हिरोजींना शिक्षा किंवा मृत्यूदंड का दिला? त्याचे उत्तर मात्र नाही आणि पुरावाही नाही. मृत्यूदंड देण्यात पण मोठा गुन्हा तर नक्कीच नव्हता. म्हणजे हिरोजींनी नक्कीच दुसरा कोणता तरी अक्षवृत्त केला असेल, ज्याबद्दल छत्रपती संभाजी महाराजांनी हिरोजींना मृत्यूदंड दिला असेल किंवा नसेल, पण इतिहासामध्ये याचा एकही पुरावा नाही. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी मृत्यूदंड दिला नव्हता, कारण शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सहा ते आठ महिने हिरोजी जिवंत होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे महत्त्वाचे किल्ले बांधणारे इंदुलकर या आपल्या एवढ्या जवळच्या माणसाला छत्रपती शिवाजी महाराज अशा प्रकारे मृत्यू देतील हे शक्यच नाही. मात्र कागदपत्रे आणि काही तांत्रिक चुकांमुळे किंवा घोळांमुळे असा प्रकारचा इतिहास समोर आला, पण तो इथून पुढच्या काळात आपण दूर करायला हरकत नाही. असेच तुम्हाला जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडला असेल तर कमेंट्स करा. नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर कमेंट्स नक्कीच करा. भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा आपल्या यूट्यूब चॅनल जीवनावरील इतिहास. धन्यवाद.